मित्रांनो, पिकाच्या वाढीमध्ये अन्नद्रव्याची गरज आहे ही आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पण त्याच्यामध्ये आपल्याला कोणकोणते अन्नद्रव्य लागणार आहे त्याबद्दल माहिती आहे का? नमस्कार, मी उत्कर्ष माने. चला तर आजच्या व्हिडिओमधून आपण एक एक अन्नद्रव्याची माहिती घेऊया. आजचं आपलं अन्नद्रव्य आहे नत्र, ज्यालाच आपण नायट्रोजन असं संबोधतो. नत्र म्हणजेच नायट्रोजन हे अन्नद्रव्य झाड अमोनियम किंवा नायट्रेट या फॉर्ममध्ये अपटेक करत असतं. आता हा सोर्स कोणत्या ह्याच्यातून मिळतो की आपल्याला सहजासहजी नत्र हा उपलब्ध असणारा खत म्हटलं तर युरिया. युरियामध्ये शेहेचाळीस टक्के नत्र असतं, जे अमोनियम या फॉर्ममध्ये उपलब्ध आहे. ज्यावेळेस आपण झाडाला युरिया टाकतो आणि तो जर आपण टाकल्यावेळी माती आड नाही केला तर पाण्याने भिजल्यानंतर युरियातला जो अमोनिया आहे हा गॅस रूपांतरामध्ये बाहेर पडतो. साधारण चाळीस ते पन्नास टक्के हा गॅस स्वरूपात उडून जातो आणि आपल्याला साधारणतः पन्नास ते साठ टक्के साठ टक्के जो उर्वरित न युरिया आहे, जो नत्र आपल्या झाडाला मिळणार होतं, ते फक्त आपल्या जमिनीला किंवा आपल्या पिकाला उपलब्धतेसाठी राहतं. आता याची कार्यशील पद्धत काय आहे? ज्यावेळेस आपण युरिया टाकतो त्याच्यामधला युरियाचा हा अमोनिया होतो, अमोनियाचा नंतर अमोनियममध्ये कन्वर्ट होतो आणि त्यामध्ये आपल्या जमिनीत असलेल्या बॅक्टेरिया तो कन्वर्ट नायट्रेटमध्ये करतात आणि त्याच्यानंतर आपल्या झाडाला नत्र हे अन्नद्रव्य मिळतं. यामुळे केव्हाही आपण ज्यावेळेस युरिया टाकेल त्यावेळेस आपण हा जमिनी आड करूनच दिला पाहिजे. नत्राचं स्रोत असलेलं दुसरं खत हे अमोनियम सल्फेट. आता अमोनियम सल्फेटमध्ये जवळपास वीस पॉईंट पाच टक्के हा अमोनियम स्वरूपातलं नत्र असतं आणि याच्यामध्ये सोबत साधारणतः चोवीस टक्के हे सल्फर असतं. आता याच्यामधला काय करतो, हा अमोनियम जो घटक आहे हा आपल्या जमिनीतल्या मातीच्या कणांना चिटकून बसतो आणि याच्यामुळे पाणी दिल्यानंतर हे जे आपले लिचिंग आउट होणार प्रोसेस आहे ही जरा थोडीशी कमी होती. त्यामुळे आपलं हे अमोनियम सल्फेट जमिनीमध्ये जास्त काळ राहतं आणि पिकांना जास्त दिवस नत्र हा उपलब्ध करून देतं. आता याच्यामध्ये काय आहे आणखीन, याच्यामध्ये नत्र प्लस सल्फर ह्या दोन गोष्टी असल्यामुळे आता यातला अमोनियम आणि सल्फरची रिॲक्शन ज्यावेळेस होती त्यावेळेस आपल्या जमिनीच्या मुळातला कक्ष आहे या कक्षामध्ये पीएच हा थोडासा कमी करतो, म्हणजे ॲसिडिक पीएच करतो याच्या रिॲक्शनमुळं. आणि आपल्याला जे आपल्या हाय व्हॅल्यू पीएचच्या जमिनी आहेत, जसं की काही जमिनीमध्ये सात पॉईंट पाच आठ आठ पीएच पेक्षा जास्त जमिनी आहेत, याच्यामध्ये खताचा अपटेक होत नाही, कारण की खताचा अपटेक होण्यासाठी साधारणतः आपल्याला सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच हा पीएच असेल तर याच्यामध्ये जवळपास सर्व अन्नद्रव्य हे झाडाद्वारे चांगले अपटेक होतात. परंतु आता अमोनियम सल्फेट काय करणार की ज्या चुनखडीयुक्त जमिनी आहेत किंवा कॅनॉलच्या खालच्या साईडच्या जमिनी आहेत त्याच्यामध्ये पीएच हा शक्यतो नेहमी थोडासा आठ किंवा आठ पॉईंट पाच पर्यंत देखील आढळून येतो. मग अशा जमिनीमध्ये आपण युरियाच्या ऐवजी जर अमोनियम सल्फेट हे वापरलं तर अमोनियम सल्फेट तिथला पीएच कमी करण्यास देखील मदत करतं आणि ते नत्र जे आहे ते आपण टाकलेलं जास्त दिवस मुळाच्या कक्षेमध्ये राहील आणि त्यासोबतच आपल्या झाडाला नत्राचा पुरवठा देखील करेल.
त्यानंतर तिसरा नत्राचा स्रोत असलेलं आपलं खत म्हणजे कॅल्शियम नायट्रेट. कॅल्शियम नायट्रेटमध्ये पूर्णपणे नायट्रेट स्वरूपातलं विरद्रव्य हे खत आहे. याच्यामध्ये पंधरा पॉईंट पाच टक्के हे नत्र आहे आणि याच्यासोबत कॅल्शियम येतो जो साधारणतः अठरा टक्क्यापर्यंत असतो. आता याच्यामध्ये काय होतं की हे ज्यावेळेस आपण कॅल्शियम नायट्रेट खत देतो त्यावेळेस झाडाला हे लगेच एक साधारणतः तासभरामध्ये उपलब्ध होतं, परंतु हे जास्त दिवस आपल्या जमिनीमध्ये टिकून राहत नाही, कारण याच्यामध्ये लिचिंग म्हणजेच की जसं की वाहून जाण्याची क्षमता या खताची जास्त आहे. त्यामुळे कॅल्शियम नायट्रेट हे आपल्याला ज्यावेळेस एखाद्या पिकाला नत्राची गरज आहे आणि ते आपल्याला त्वरित द्यायचे त्यावेळेस आपण कॅल्शियम नायट्रेट या ग्रेडचा वापर करू शकतो, पण याच्यामधलं प्रमाण हे आपल्याला कमी ठेवायचे, जसं की आपण हे ड्रिपद्वारे किंवा फवारणीद्वारे देण्यासाठी उपयुक्त आहे. मित्रांनो, यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, आपलं पीक कोणतं आहे, आपल्या जमिनीचा पीएच काय आहे, आपली जमिनीतली माती कशा प्रकारची आहे, एकदम काळी माती आहे किंवा चोपान जमिनीची माती आहे किंवा मुरमाड जमीन आहे, यानुसार आपल्याला पिकाला कोशे नत्राची गरज किती आहे हे आपण ओळखून आपल्या खतामध्ये डोस केला पाहिजे. किंवा आपण मार्केटमध्ये गेलो, युरिया आणला, अमोनियम सल्फेट आणलं, टाकलं असं न करता आपल्या पिकाची गरज ओळखून आपल्याला अन्नद्रव्य कोणतं लागणार आहे आणि ते किती प्रमाणात लागणार आहे हे पाहून आपण खताचा डोस करावा आणि एक्स्ट्रा खर्च जो खतावरती होणार आहे तो कमी करावा. मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा आणि जर यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असंच प्रत्येक अन्नद्रव्यासाठी एक सेपरेट सिरीज चालू करत आहोत ज्यामध्ये रोज आपण एका अन्नद्रव्याविषयी माहिती घेणार आहे, ज्यामध्ये आपल्याला कोणत्या खत वापरल्यानंतर आपल्याला कस अन्नद्रव्य कोणतं कसं भेटेल याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. धन्यवाद.